प्रवेश करायला प्रेशर केलं. मी कुठेही गेलेलो नाही. मी चोवीस तासाच्या आत माझ्या साहेबांकडे आलेलो आहे. मी नॅशनल जनरल सेक्रेटरी आणि कोकण विभाग अध्यक्ष अशी मला जबाबदारी आव्हाड साहेब आणि जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली होती. धीरज शर्मा, सोनिया दुहान हे माझे अतिशय जवळचे सहकारी होते. त्यामुळे मला कुठेतरी वाटत होतं की त्यांनी पवार साहेबांबरोबर निष्ठेने राहावं. त्याकरता मी आव्हाड साहेब आणि जयंत पाटील साहेबांना वेळ म्हणजे सांगितलं होतं की त्यांना थांबवता आलं तर साहेब थांबवा. ते प्रयत्न करायला मी गेलोच होता, पण ते काही थांबले नाही. उलट मी ओबेरॉय हॉटेलला भेटायला गेल्यानंतर मला असा दबाव टाकण्यात आला की तटकरे साहेबांचे तुमचे खूप चांगले संबंध आहेत, तुम्ही दोन मिनिटं साहेबांना भेटून घ्या. मी म्हणलं धीरज शर्मांना, मला प्रवेश जमणार नाही करायला, तुम्ही मला प्रेशर करू नका, मी विनंती करतो, मी जिथे आहे तिथे निष्ठेनी आहे, मी कार्यकर्ता म्हणून राहील. पण त्या गोष्टी माझ्या ऐकल्या गेल्या नाहीत. मला पार्टी कार्यालयात नेऊन तिथे काही ठराविक मंडळी जे फोटोमध्ये दिसलेलेच असतील त्या सर्वांनी मला प्रवेश करायला प्रेशर केलं. मी कुठेही गेलेलो नाही. मी चोवीस तासाच्या आत माझ्या साहेबांकडे आलेलो आहे आणि मला अतिशय टॉर्चर केलेलं गेले. मी कालपासून माझ्या घरी नाही, मी माझ्या घराच्या बाहेर आहे. माझ्या घरापर्यंत कन्व्हिन्स करायला माणसं पाठवली जात आहेत, पण कुठल्याही गोष्टीला मी बळी पडलं जात नाही. मला काल सांगण्यात आलं की आव्हाड साहेब आव्हाड साहेबांवरती ते चुकून आव्हाड साहेबांकडनं जो कालचा आंदोलन करतानाचे जे प्रकार घडला त्याबद्दल तू निषेध कर, तू एस सीचा कार्यकर्ता आहे. मी छाती ठोकून सांगू इच्छितो, मी कुठल्या जातीचा आहे काय आहे हे कधीच माझ्या पक्षाने बघितलं नाही. आव्हाड साहेबांना पण कदाचित आजच मी चर्मकार समाजाचा ही माझी जात माहीत पडली असेल, माझ्याबरोबर कधी दुजाभाव केला नाही. मी राजीनामा द्यावा आणि साहेबांचा निषेध करावा आणि ह्या पद्धतीने माझं सगळं पॉलिटिकल करिअर संपवावं असं म्हणजे एवढ्या खालच्या याला नाही. मला प्रदेशाध्यक्ष, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष बनवतो म्हणून सांगितलं होतं, आज किंवा उद्या लगेच लेटर घेऊन जा, तुला जे लागेल ते देतो. पण मी कुठल्याही पदाला किंवा कुठल्या गोष्टीला प्रलोभनाला गेलेलो नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.